नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये जे दुःख प्राप्त होते ना, आर्थिक असो किंवा शारीरिक, हे केवळ आणि केवळ आपण दुर्लक्ष केल्यामुळे. कारण जी गोष्ट आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत नाही किंवा तिचं महत्त्व ओळखत नाही आणि आपण लवकर ॲक्शन उचलत नाही, त्याच्यामुळेच आपलं नुकसान होतं आणि 99% लोकांना वेळ गेल्यानंतर लक्षात येतं. मित्रांनो, असं होऊ नये म्हणून मी व्हिडिओ पाठवत आहे. मित्रांनो, लवकरात लवकर पैसे बचत करा. आपण काय करतो, आपलं उत्पन्न आलेलं सगळं खर्च होतं, महागाई नसते, जिम्मेदारी असतात आणि आपण खर्च पण करतो, उद्याचा बिलकुल विचार करत नाही. सध्याच्या काळामध्ये तर हेच सगळीकडे घडतं आहे जवळपास. मित्रांनो, पूर्वीचा काळ वेगळा होता, लोक पुढचा विचार करायचे, आत्ता कोणीच करत नाही. आणि मित्रांनो, आत्ता सध्या कसं आहे, पगार कमी आहे, महागाई आहे आणि नोकऱ्या परमनंट नाहीत आणि ही सगळी अशी वाईट परिस्थिती असताना जर आपण उद्याचा नाही विचार केला तर उद्या कसे दिवस असतील कल्पना करा. लक्षात घ्या, आपल्याला भूक लागली आणि आपण जेवण करत नाही किंवा एखादा रुग्णाला ब्लडची गरज आहे आणि आपण त्याचं शरीरातलं ब्लड काढून घेतो, अशी अवस्था आहे मित्रांनो. म्हणजे फार वाईट दिवस आहेत. पैसा ग्रो केला पाहिजे, पैसे आणि आपला पैसे कमवायचा पिरियड कमी होत चाललेला आहे आणि संकटं कधी येतील सांगता येत नाही. मित्रांनो, हे जाणून बुजून आपणच आपल्यावर रचलेलं कटकारस्थान आहे, कारण आपलाच आपण विचार करत नाही, दुसरा कोण करेल. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये काय आहे, खर्च आपण धुमधडाक्यात करतो आणि महागाई पण वाढते आणि बचत आपण करायला सांगणाऱ्या माणसाला टाळाटाळ करतो. मित्रांनो, काय झालेलं आहे, पूर्वी असं नव्हतं, उद्याचा विचार करायचे. आजच्या काळामध्ये अजिबात विचार केला जात नाही, कर्ज काढून खर्च केला जातो मित्रांनो. आणि इन्कम एक दिवस थांबणार आहे, सगळ्यांना माहिती आहे, तरी पण आपण प्लॅनिंग करत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे वाईट दिवस 100% येणार. LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे मिळणारे प्लॅन आहेत. जीवन उत्सव आहे, 10% इंटरेस्ट रेट आहे. जीवन उमंगला 8% आहे. नवजीवन श्री आता गॅरंटेड प्लॅन आलेले आहे. अमृत बाल लहान मुलासाठी आहे गॅरंटेड प्लॅन. मित्रांनो, गॅरंटी सध्याच्या काळात कोणीच देत नाही. आपण माणसाच्या इन्कमची पण गॅरंटी देतो आणि पैशाची पण गॅरंटी देतो आणि लिक्विडिटी पण आहे. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं जर पैसे बचत केली तुम्हाला तर आयुष्यभर साथ मिळेल, प्रॉब्लेम येणार नाही. कॅपिटल स्टँड होतं, जसं तुम्ही बचत केलं की तुमची रक्कम पण जमा होते आणि त्याच्यावर गॅरंटेड ॲडिशन मिळतं, गॅरंटेड फिक्स पैसे आणि आपल्याला वापरायला पण मिळतात. मित्रांनो, ह्या मार्गाने गेलात तर तुमच्या जीवनामध्ये पैशाचा प्रॉब्लेम कधीच येणार नाही. माझं स्वतःचं वैयक्तिक उदाहरण सांगतो. मला 50,000 रुपये बँकेने लोन दिलं नव्हतं, आता 50 लाख रुपये मिळतं. हे कसं शक्य झालं की LICच्या पॉलिसी. आपण पॉलिसी वाढवल्या पाहिजेत. बरेच लोक आहे तीच बंद करतात आणि SIPमध्ये गुंतवतात. मित्रांनो, कुठलीही गुंतवणूक वाईट नसते, परंतु त्या गुंतवणुकीमध्ये गॅरंटी पाहिजे, कारण तुमचे जे जिम्मेदारी आहेत ते गॅरंटेड आहेत, ते कुणीच त्या जिम्मेदारीसाठी पैसे देणार नाही आणि ती जिम्मेदारी वाढत चालली आहेत. थोडं आपण लक्ष दिलं पाहिजे ह्या गोष्टीकडं. आपण काय करतो, तात्पुरता विचार करतो आणि तात्पुरतं काम करतो आणि परमनंट प्रॉब्लेम असतात. पैसा परमनंट लागणार आहे आणि पैशाची महागाई वाढल्यामुळे काय होतं, पैशाचा पुरवठा वाढवावा लागतो ना, वस्तू महागतात ना, आणि आपण प्लॅनिंगच करत नाही आणि त्याच्यामुळेच वाईट दिवस येतात मित्रांनो. केवळ जगामध्ये काय, भारतामध्ये काय, जगामध्ये माणसाला जी त्रास होतो आर्थिक आणि शारीरिक, ते केवळ पैशामुळे. आणि शारीरिक वयोमानानुसार त्रास होणार आहे, शरीर कमजोर होणार आहे, डोळ्याला दिसणार नाही, त्यासाठी चष्मा घ्यावा लागेल, शरीराचे पाठ थकतात, हे नैसर्गिक आहे. परंतु पैसा जर असेल तर ह्याच्यातसुद्धा आधार मिळतो, रिलीफ. आपण ट्रीटमेंट घेतो ना आणि मनशांती मिळते. एकमेव जीवनातला खरा आनंद देणारा पैसा आहे आणि गरजा भागवणारा पण. आपण त्याचंच प्लॅनिंग करत नसल्यामुळे पैसा कमवून आपल्याकडे पैसा राहत नाही. आज मला सांगा, आश्रमाची संख्या वाढली का कमी झाली? माणसाबद्दलचं प्रेम वाढले का कमी झाले? त्याला एकमेव कारण आहे पैसा, दुसरं कारण नाही. कारण पैसाच माणसाला हसवतो आणि रडवतो. आपल्याला हसायचे का रडायचे हे आपल्याच हातात आहे. आपण कमवतो आणि संपवतो किती. मला सांगा, आता बऱ्याच लोक म्हणतात आता आधुनिक जग आहे, लोक हुशार झाले आहेत. मी म्हणतो नाही, बिलकुल नाही. तुम्हाला जरी इन्कम जरी असेल तर ते टिकवत नाही ना तुम्ही, आणि चुकीच्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतो माणूस मित्रांनो. हे जे सगळं दिसतं ना, दिखावा आहे मित्रांनो. कारण मला सांगा, आता ज्याला आता IT पार्कमध्ये पगार भरपूर आहे, परंतु कुठं गुंतवतात? Mutual fund, SIP, share market, घर, जागा, सोनं, चांदी, ज्या वस्तूतनं तुम्हाला कसलीच गॅरंटी मिळत नाही. गुंतवणूक वाईट नसते, ऐकून घ्या बार बार, बऱ्याच वेळेस गैरसमज होतो मित्रांनो. गुंतवणूक सगळी चांगली असते, परंतु त्याचा वापर योग्य केला पाहिजे. आता आपला गॅरंटेड खर्च आहे, गॅरंटेड महागाई नाही, आपल्याला कोणी देणार नाही हे माहिती आहे. आणि एक दिवस आपण कमवायचं थांबल्यानंतर आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा ह्यासाठी कोण पैसे देईल? आणि स्वाभिमानानं जगण्यासाठी पैशाची गरज आहे, नाहीतर मग दुसऱ्याकडे हात पसरावं लागतं. दुसऱ्याकडे जेव्हा आपण हात पसरवतो तेव्हा स्वाभिमान राहतो का? कर्ज मागायला गेलेला माणूस आणि डिपॉझिट FD करायला गेलेल्या माणसामध्ये फरक बघा. कारण माणसाच्या मनामध्ये आनंद निर्माण होतो पैशामुळे आणि ताणतणाव येतो पैशामुळे. मेन बेस, कारण पैशामुळे आपण खरेदी करू शकतो आवश्यक गरजा, आणि पैशामुळे आपण आवश्यक गरजा खरेदी करू शकत नसल्यामुळे आपल्याला कर्ज काढावं लागतं आणि कधी कोणी पैसे देईल का गॅरंटी नाही. मित्रांनो, मेन म्हणजे पैशाची ग्रोथ केली पाहिजे आणि पैशाला ब्लॉक केलं पाहिजे. ओपन इन्व्हेस्टमेंट काही कामाची नाही, जसं SIPमध्ये असते, भरू वाटलं तर भरा, काढू वाटलं तर काढा, म्हणजे काय रेग्युलेशन नाही. जसं आपण आपल्या मुलाला कधी शाळेत सोडून कधी आणलं तर त्याचं शिक्षण व्यवस्थित होईल का? कुठल्याही गोष्टीला शिस्त आणि नियम पाहिजे, त्याशी सक्सेस कधीच येत नाही, टिकत पण नाही. जसं आपण रोज जेवण करतो का नाही, कायदा आहे का जेवण करायला पाहिजे नाही तर गोळ्या मारतील असं कायदा आहे का? मग जेवण का करतो? कारण जिवंत राहण्यासाठी, ऊर्जा निर्माण होण्यासाठी. तसंच जिवंत राहण्यासाठी, ऊर्जा निर्माणासाठी जेवणाची गरज आहे, तसंच जेवणाला पैसे लागतात आणि पैसे नाही ठेवलं तर कोण देईल आपल्याला?
पैसे कमावायचा एक पिरियड आहे ना, 25 नंतर पैसे कमावायला लागतो आणि 60पर्यंत. त्याच्यानंतर बी आपण मजबुरीनं काम करतो, तो भाग वेगळा आहे. नाविलाजानं मरेपर्यंत काम करावं लागतं जगण्यासाठी आणि आपल्या अंगात ताकद नसताना जोर काढावा लागतो, कारण उतारवयातल्या माणसाला 60-65च्या शरीरात ताकद राहत नाही, तरी काम करावं लागतं. कोणी फुकट पैसे देतं का? नोकरीसुद्धा देत नाही. वयोवृद्ध माणसाला कामावून काढलं जातं, रिटायर होतं का नाही माणूस? मग आपलं महत्त्व जर कमी होऊ द्यायचं नसेल, आपल्याला जर आपल्या गरजेसाठी जर पैशाचा बंदोबस्त करायचा असेल तर LIC of इंडियाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण त्याचं सांगतो, LICमध्ये सक्तीची बचत होते. जसं आपणच आपल्या घराला भारी कुलूप का लावतो, ती निघू नये म्हणून. 100 रुपयाचं पण असतं ना, 1000 रुपयाचं पण असतं. आपण 1000 रुपयाचं का कुलूप लावतो? सेक्युरिटी. इथं तुम्हाला तुमच्या इन्कमची सेक्युरिटी मिळते. कारण तुम्ही जर 1000 रुपये भरले तर 5 लाख रुपये आपण लिहून देतो, असं कुठं होतं का? आणि बोनस 3 लाखावर देतो. म्हणजे तुम्हाला सगळ्या बाजूनं जर विचार केला तर तुम्हाला फायदाच आहे, नुकसान काही नाही. फक्त चुकीचं डोळ्यांनी बघू नये, मनानं करू नये आणि ऐकू नये पण कानानं. कारण डोळे, कान आणि मन हे माणसाला कसं गुमराह करतं बघा. बऱ्याच वेळेस लोक चांगलं ऐकतात, त्यांच्या मनात पण असतं, परंतु दुसऱ्याचं बघून चुकीचं करतात. आता बऱ्याच वेळा असंच झालेलं आहे ना, मार्केटमध्ये जे जास्त व्याज देणाऱ्या गुंतवणूक आहेत ते एकमेकाचं बघून गुंतवले जातात पैसे आणि शेवटी मुदल मिळण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे आपण सुरुवातीला जी करत होतो हे खोटंच झालं ना. आणि ते पण प्रत्येकाला चांगलं वाईट माहिती आहे, एकापेक्षा एक हुशार आहेत. मी म्हणत नाही कोणी चुकीचं आहे, हुशार नाही, परंतु हुशारी कामाची पाहिजे ना. बिनकामाची हुशारी काही कामाची नाही. कारण असत्य गोष्टीवर आपण भरोसा ठेवतो आणि ती सत्य नसतेच, परंतु असत्य गोष्ट आपल्याला सत्य वाटते, म्हणून तर फसवणूक होते ना. माणसाची फसवणूक होण्याचं कारण तेच आहे, दुसरं कुठलं वेगळं नाही. आपल्याला जास्त पैसे पाहिजे असतात, असं जास्त कोणी देत नाही. वेडे आहेत का मार्केटमधले पैसे देणारे लोक? आणि आपण आपल्याला बुद्धी नाही असा अर्थ होतो याचा. आपण जातो कोणाचंही ऐकतो. माणूस दुसऱ्याचा ऐकून तर बरबाद होतो, शिकलेला असो किंवा अडाणी असो, काही असं नसतं. असं फार थोडे लोक आहेत की सत्य बाजूनं जाणारे. आणि आजपर्यंत ज्यांनी सत्य बाजूचं स्वीकार केला आहे, त्याच्या बाजूनं चालतात, त्यांना कधी धोका होत नाही. सुरुवातीला त्रास नक्की होतो, कारण चांगल्या गोष्टीचा त्रास घेतल्याशिवाय चांगली गोष्ट घडतच नाही. साधं उदाहरण आहे, तुम्ही बुटाला पॉलिश लावलं तर त्याला रगडल्याशिवाय ती चमकणार नाही. तसंच जिंदगी पण आहे मित्रांनो. आजकाल काय झालं आहे, त्रास नको आहे आणि प्रॉफिट तर पाहिजे, असं कधीच होत नाही मित्रांनो. आज बघा ना, एवढं LIC of इंडियाची चांगली गुंतवणूक असून बाहेर लोक कुठं पण पैसे ठेवतात, मग मुदलसाठी भांडतात, कोर्टात जातात, केस करतात. आता ऑनलाईन एवढे हुशार झालेत लोक, मग ऑनलाईन फ्रॉड का होतो? ऑनलाईन गुंतवणूक का करतात लोक?
कारण काय झालेलं आहे, आपणच आपल्याला खोट्या कामाला खरं काम म्हणून आपण चालतो. आता पैसे लागणारे तरी ठेवले जात नाही, साधी गोष्ट आहे ना. आपण खर्च भयंकर करतो उत्पन्नापेक्षा जास्त. मित्रांनो, LIC of इंडियाकडे आता बघा, LIC plan असे काढतं असं कुणाची हिंमत होणार नाही. LIC guaranteed plan काढतं. आता व्याजदर कमी होत आहेत, कुणीच गॅरंटी देत नाही. पोस्टात, बँकेत कुठंच गॅरंटी नाही मित्रांनो. आता FDसुद्धा जास्त वर्षाची मिळत नाही. डबलचा इश्यू जमानाच गेला. पूर्वी 5 वर्षाला, 10 वर्षाला, 8 वर्षाला डबल व्हायचे, आता डबल नाही. बँकेत तशी सुविधाच नाही. LIC of इंडियाच गॅरंटी देते. आता नवजीवन श्री प्लॅन आलेला आहे, 10% इंटरेस्ट रेट आहे. मित्रांनो, इन्शुरन्स द्यायचे, टॅक्स फ्री पैसे द्यायचे, लाईफ टाईम द्यायचे, गॅरंटेड द्यायचे, कोणीच देणार नाही. आता जी चान्स आहे ना आपल्याकडे गॅरंटेड प्लॅन आहे, ते लवकर घ्या. कुठलाही प्लॅन घ्या, परंतु पैशाचा बंदोबस्त करा मित्रांनो, नाहीतरी रडायची वेळ येईल आणि दुःखद जीवन जगावं लागेल. शेवटचा काळ वाईट निर्माण होईल. बघा, पूर्वी लोकसंख्या वाढीसाठी लोकांनी लक्ष दिलं नाही, आज लोकसंख्या वाढल्यामुळे परिणाम आहेत का नाही? नोकऱ्या मिळत नाहीत, योग्य पगार मिळत नाही, महागाई वाढते आहे, त्रास आहे का आनंद आहे मला सांगा. आजसुद्धा बघा, खेड्यामधलं जीवन आणि शहरामधलं जीवन, शहरामधलं जीवन त्रासदायक आहे का चांगलं आहे मला सांगा. खेड्यातसुद्धा अजून आजसुद्धा शांतता आहे, आरोग्य चांगलं आहे, त्याचं कारण पैसे कमी आहेत. म्हणजे काय होतं, जिथं गर्दी आहे तिथं त्रास नक्कीच होतो. तसं मोठ्या मोठ्या शहरामध्ये मुंबई, पुणे, बेंगलोर जे मेट्रो सिटी आहेत ना, तिथं त्रास आहे. दिल्लीला प्रदूषण किती आहे, म्हणजे पॉप्युलेशन वाढल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ते भारतामध्ये झालेले आहेत. आणि प्रश्न सोडवण्यासाठी काही केलं जात नाही. आपल्या पर्सनल लेवलवर, वैयक्तिक पातळीवर पण आपण प्लॅनिंग केलं पाहिजे आणि सरकार सरकारचं बघून घेईल. मित्रांनो, आपण आपलं भलं केलं तरी आपल्याला त्याचा फायदा होतो. अच्छे दिन सरकारचे म्हणतो येतील नाही येतील माहीत नाही, परंतु आपल्याकडं अच्छे दिन आणायचं आपल्या हातात आहे. बुरे दिन पण आपल्या करायचं आपल्या हातात आहे. आता व्यसनं करतात लोक, दारू, गुटखा, गोवा, ही चांगलं आहे का वाईट आहे मला सांगा. त्याच्यासाठी आपण काय खावं, काय करावं आणि काय करू नये हे आपल्याच हातात आहे. फक्त आपल्याला योग्य वेळी सांगणारा पाहिजे आणि सांगितलं तर आपण ऐकलं पाहिजे. कारण कोण कोणाला जबरदस्ती तर करू शकत नाही, कारण करताच येत नाही. लोकशाही आहे. तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला चांगलंच सांगतो, वाईट सांगत नाही. परंतु तुम्ही चांगलं केलं तर तुमचं चांगलं होईल. आणि ही गॅरंटी LIC of India देते, पेपरवर लिहून देते. थोडे भराने जास्त घेऊन जावा आणि लागेल त्यावेळेस मदत, म्हणजे लोनच्या माध्यमातून. असं कुठं होतं का मित्रांनो? आपल्याला केवळ आता जे मानसिक दुःख आणि आर्थिक त्रास होतो केवळ आणि केवळ कर्मामुळं. आता नशिबात घडायचं तिथं घडणारच आहे, तुम्हाला मला माहीत नाही, परंतु कर्म केलेला आपल्या हातात असतं. म्हणून LIC of कडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, 10% इंटरेस्टचा प्लॅन आहे. लवकर घ्या, उशीर करू नका. तुम्ही जेवढा उशीर कराल कुठल्याही चांगल्या गोष्टीला तेवढा त्याचा त्रास होतो आणि त्रास झालेला तुम्हाला सहन करावं लागला. ह्या त्रासातनं बाहेर कोणीच तुम्हाला काढणार नाही. मला सांगा, ज्याला पैसे गरज आहे त्याला बँक तर लोन देते का? किंवा कोणी उसनवार पैसे देते का? कधीच देत नाही. उलटा त्याचा दुरुपयोग केला जातो, त्याची प्रॉपर्टी कमी पैशात घेतली जाते, त्याला कमी पैशात राबवलं जातं, त्याच्या मनाचा विचार केला जात नाही. आता बघा, आज 50,000 पगार मिळायचा असेल तर 20,000त राबवलं जाते का नाही? मग हे प्रत्येकाला कळून उपयोग आहे का? ह्याचं प्लॅनिंग कधी करायचं असतं? अगोदर. वेळ निघून गेल्यावर तुम्हाला काही करता येत नाही. आपल्या हातानं आपलं दुःख वाढवतो आपण. आणि कर्म तपासा, कर्मावर काम केलं पाहिजे. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद असं काही नसतं. हे थोतांड आहे मित्रांनो. कर्मश्रेष्ठ आहे आणि कर्म केल्यावर फळ मिळतंच, हे पेपरवर लिहून देतो आम्ही. आणि आता मी एवढं सांगतो, एवढं सांगून तुम्ही काहीच नाही ऐकलं तर माझं नुकसान नाही. माझं महत्त्व कळायला वेळ लागेल, मी चांगलं सांगतोय. आणि माझं स्वतःचं कल्याण करून घेतलेलं आहे. तुमचं जर कल्याण करायचं असेल, वेळ वाया घालू नका मित्रांनो. वेळ आपल्याला वाढवता येत नाही, किती उरले ती माहिती नाही आणि वाईट वेळ आल्याशिवाय राहत नाही. चांगलं कार्य केलं तर चांगली वेळ येते. आता कुठलीही गुंतवणूक वाईट नाही, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, SIP, mutual fund, परंतु काय तिथं कुठंच गॅरंटी नाही. आणि स्ट्रॉंग काम केलं पाहिजे मित्रांनो. आता कमजोर काम केलं, आत्ता तात्पुरता बेनिफिट पाहिजे त्यांना, उद्या वाटेल ते होऊ द्या. जसं आता फेअर अँड लवली लावल्यावर गोरा होतो रंग, ॲडव्हर्टाईज पण आहे आणि आपण वापरतो पण, होतोय का गोरा? म्हणजे सगळं हे जाहिरातीचं युग आहे मित्रांनो. जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला फसवलं जातं आणि आपण फसतो, आपण खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवतो. आता मार्केटमध्ये कितीतरी गुंतवणूक असतात, 5 वर्षाला डबल पैसे म्हणतात, काही पण म्हणतात ते, आणि तिथं लोकं जातात, चांगले चांगले शिकलेले जातात. म्हणजे ह्याचा अर्थ काय, तुमचं शिक्षण तुम्ही व्यवहारात आणत नाही. आपलं बुद्धी, आपलं विचार आपण जर वापरले व्यवस्थित तर आपल्याला कुणी फसवू शकत नाही. आणि लालचेपोटी माणूस बर्बाद होतो. हे बघा, कधी खोट्या गोष्टीला तुम्ही प्रोत्साहन पण द्यायचं नाही, करायचं पण नाही आणि कुणाला सांगायचं पण नाहीत मित्रांनो. त्याच्यातनं आपलं महत्त्व कमी होतं आणि आपण अडचणीत याल. ज्या प्रायव्हेट गुंतवणूक असतात तिथे किती लोकांची फसवणूक होते. मग ही गव्हर्नमेंटची संस्था LIC of India पुढचे पैसे लिहून देतं, असं कुठं होतं का? बँका भरलेले पैसे देत नाहीत, कितीतरी बँका बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या, लोकं फसवतात का नाही? बघा, तुम्हाला जर प्रॅक्टिकल उदाहरण पाहायचं असेल तुम्हाला मी एक सांगतो, 10 व्यक्तीला 1-1 हजार रुपये असे 10,000 रुपये द्या आणि ती लोकं तुम्हाला घरी आणून देतील का पहा.
आपल्याकडं प्रॅक्टिकल डेमो करता येतं, एक रुपया पण घरी आणून देणार नाही कोणी. म्हणजे सध्याचा काळ कसा आहे, प्रत्येकजण दुसऱ्याचा फायदा करून घेतो आणि आपण देतो. म्हणजे काय होतं, आपण कुठं तर खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवतो जी की खऱ्या नसतात. जसं आभाळ टेकल्यासारखं आहे, वाटतं का नाही? डोळ्यात धोका देतात ना आपल्याला. कुठेही जाऊ, आभाळ टेकले का? किंवा आपण बड्डे म्हणतो, मनात जे येणारे विचार सगळे खरे नसतात मित्रांनो. काही खरे आहेत तेच प्रॅक्टिकलमध्ये उतरवलं पाहिजे आणि खोट्या गोष्टीला जागेवर आपण क्लोज केलं पाहिजे. तसं करत नाहीत लोक, खोट्या गोष्टीलाच महत्त्व देतात, म्हणून तर मग काम बिघडून जातं. मित्रांनो, LIC of इंडियाकडे आता गॅरंटेड पैसे देणाऱ्या पॉलिसी आहेत, ते थोड्याच दिवसासाठी आहेत. त्या पॉलिसीचा फायदा घ्या, मला फोन करा, अधिक माहिती घ्या आणि लगेच प्लॅन घ्या, उशीर करू नका. Okay, thank you.